निरसन झाले वादाचं.
नाही, मला पहिलं हे सांगायचे की पुण्याचा आमचा गणेश उत्सव जो 132-33 वर्षाची आमची परंपरा आहे, विशेष करून गणेश उत्सवामध्ये आमच्या मिरवणुकीचं एक वेगळं आकर्षण असतं आणि देशभरातून भाविक या मिरवणुकीसाठी पुण्यामध्ये येतात आणि तीच परंपरा कायम राहावी हीच आमच्यातल्या प्रत्येकाची भावना आहे. आज मी जरी असेल आणि महापालिका प्रशासन असेल, कोणी असेल, नाही की आम्ही एक आहोत, त्यामुळे आमच्यामध्ये जी काही भूमिका एकत्रित ठरेल तीच कायम असणार आहे, त्यामुळे त्याला आपण प्रतिसाद दिला पाहिजे. त्यामुळे छोटं मंडळ मोठं मंडळ असा कुठलाही भेदभाव नाही. मानाच्या गणपतीच्या मंडळांना धन्यवाद यासाठी देईल की त्यांनी एक पाऊल मागे येऊन जे काही म्हणणं आहे ते त्यांचे या ठिकाणी सांगतील, त्यांनी निर्णय घेतला. आमचे बाकीचे जवळजवळ 30-40 मंडळ जी मागचे काही दिवस त्यांची एक विशिष्ट भूमिका मांडत होते, त्यांच्या भूमिकेमध्ये सुद्धा त्यांनी सुद्धा एक चांगली त्याच्यामध्ये त्यांचे विचार मांडून त्यांनी सुद्धा हा विचार केला, ते सुद्धा चार गोष्टी विचार करून एक पाऊल मागे आले. आणि दोघंही जेव्हा मला असं वाटतं की दोन्ही बाजू एकत्र आल्यानंतर जे विचारांची देवाणघेवाण झाली, एकमेकाचा विचार झाला, त्यामुळे आज हा निर्णय झाला की कुठलेही आमच्यामध्ये निवडणूक मिरवणुकीच्या निमित्तानं कुठेही आमची दोन मतं नाहीत, सगळ्यांची मिळून आमची एकच मत आहेत. हे आज खूप चांगली गोष्ट आहे. आणि हे या दोन्ही मंडळी म्हणजे इकडे काही मंडळ आहेत आणि इकडे त्या दोघांना त्याचं श्रेय जातं. त्यांनी खूप सामंजस्याची भूमिका घेतली आणि खरं तर हे सगळे मित्र आहोत आम्ही एका परिवारातले सगळे सदस्य आहोत, त्यामुळे इथं फार काही नव्हतं. ते जे काही चाललं की खूप मोठं झालं, महाराष्ट्रभर मीडियामध्ये हे चालू झालं की पुण्याच्या गणेशोत्सवामध्ये, असं काही नाही. खूप छोटे छोटे विषय होते आणि आपापसात बसून आम्ही सगळ्यांनीच, मी म्हणालो तसं मागे आम्ही एक परिवार आहोत, त्या परिवारात आम्ही सगळे एकत्र बसून आज हा विषय संपला. पुण्याची मिरवणूक आहे तशी चांगल्या पद्धतीनं थाटात मिरवणुकीत सांस्कृतिक शेवटी ही आमची एक परंपरा आहे, वैभवशाली परंपरा आहे आणि त्यामुळे त्याच पद्धतीनं ती दरवर्षी होती तशीच मिरवणूक यावर्षी सुद्धा होईल. मी या सगळ्या मंडळींना खूप खूप मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी हे आज सगळ्यांनी एकत्रित बसून भूमिका घेतली.
किती वाजता निघणार आहे मिरवणूक?
ते आता मला असं वाटतं
दरवर्षीप्रमाणेच निघणार आहे
वाद
की
का आधी?
नव्हते तर मग चर्चा काय नेमकी, कुठल्या
नाही नाही, मागणी
मी तुम्हाला सांगितलं वाद
मुद्द्यावर झाली?
अशी होती की लवकर मिरवणूक निघावी, 7 वाजता काढावी, ढोल ताशांची संख्या कमी करावी, तर निर्णय काय झाला?
नव्हते, मी तुम्हाला ते सांगतो वाद नव्हते, आत्ताही सांगतो वाद नव्हतेच, सांगतो वाद नव्हतेच. दोन विचार वेगळे होते, दोन्ही विचार होते, ते एकत्र बसल्यानंतर आज मानाच्या गणपतींनी हा विचार केला की त्यांनी मिरवणूक लवकर चालू करायची, त्यामुळे ते 9:30ला ते मिरवणुकीला सुरुवात करतील, पथकांची संख्या कमी करतील, पथकांच्या सदस्य संख्येमध्ये कमी केले जाईल. त्याच्यानंतर कुठेही या सगळ्या मिरवणुकीमध्ये कुठेही स्थिर वादन आता कोणी करणार नाही, त्यामुळे वेळ कमी होईल आणि शेवटी मागे येणाऱ्या मंडळांचा जो क्रम मागच्या वर्षीचा आहे तो तसाच्या तसा क्रम राहील आणि त्यामुळे सगळे मंडळी या सगळ्या निर्णयावरती एकमत झाले. त्यामुळे मला असं वाटतं की जो मार्ग काढायचा होता सगळ्यांनी मिळून ठरवला, तो काढला गेलाय आणि त्यामुळे कमी वेळेत आणि चांगल्या पद्धतीनं सर्वांच्या संमतीनं पुण्याची यंदाची विसर्जन मिरवणूक चांगली होईल.
जे गणेश मंडळ सकाळी निघणार होते त्यांचं पण आता पूर्वनियोजित वेळेवर त्यांचा मिरवणुका
9:30.
तेच सांगितलं ना, आमचं एकमत झालं.
सुरू होते.
आता तुम्ही मला असं वाटतं की त्यांची प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक दोन एक दोन लोकांच्या त्यांच्या तुम्ही प्रतिक्रिया या ठिकाणी घ्या, म्हणजे आपल्याला अधिक स्पष्टता येईल.
गणेशोत्सवाला राज्य महोत्सवात
त्यांना काही जणांनी बॅनर्स लावले होते आणि तिथे जाहीर करून टाकलं
आम्ही सकाळी 7 वाजता या सगळ्या विसर्जन मिरवणुकीत सहभागी.
ते सगळे आम्ही एकत्र आहोत ना आता.
हे होते का बैठकीत?
आता ते सगळे एकत्र आहेत, तुम्ही ते सगळे तेच सांगतो ना, ते सगळे विषय संपलेत आता आमचे.
कांदा कांदा
आम्ही मागची मिरवणूक कशी झाली तशी यंदाची मिरवणूक होणार आणि ते स्वतः बोलतील, ते स्वतः बोलतील.
नंतर
अशी मीडियावर वेळ येणार नाही अशी आमच्या वाईट इच्छा
गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिलाय, काय नेमका दर्जा असणार आहे आणि याचं क्लासिफिकेशन काय आहे?
नाही, मला वाटतं सांस्कृतिक मंत्री परवा पुण्यामध्ये येऊन गेले, त्यांनी त्याच्या मागची नेमकी काय कल्पना आहे ती मांडलेली आहे. मला वाटतं राज्याला आज राज्य महोत्सवाचा दर्जा गणेशोत्सवाला दिला ही प्रत्येक पुणेकरासाठी, प्रत्येक गणेशोत्सव मंडळ कार्यकर्त्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून मला विशेष करून सरकारला धन्यवाद द्यायचे की त्यांनी पुण्याच्या गणेशोत्सव, एकूणच महाराष्ट्रातल्या गणेशोत्सवाला आज हा दर्जा दिला. आम्हाला सगळ्यांना त्याचा आनंद आहे. आणि त्याच्यातून निश्चितपणे जी काही शासनाची भूमिका असेल की ती काही त्यांची त्याची रूपरेषा असेल ती निश्चितपणे आम्ही पुढच्या काळामध्ये या गणेशोत्सवाच्या काळात आपल्याला पाहायला मिळेल.
गणेशोत्सवाचा वाद मिटला असं म्हणू शकतो का?
विसर्जन मिरवणूक रेंगाळते असा एक आरोप गणेश मंडळांकडून केला जातोय. पोलिसांचं सहकार्य
आज आमच्या या सगळ्या मंडळींनी तीच भूमिका होती, या सगळ्या विषयाच्या मागे सुद्धा तोच विचार होता की पुण्यातली मिरवणूक आमची लवकर संपावी, वेळेत संपावी, प्रत्येक मंडळाला त्याला जो हवा तेवढा वेळ मिळाला पाहिजे, प्रत्येक दोन्ही ज्या पद्धत वेगवेगळे मंडळ सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे, हीच भूमिका होती. त्यामुळे या सगळ्यांनी मिळून आम्ही जे ठरवलं त्याच्यामुळे निश्चितपणे यावेळची मिरवणूक ही कमी वेळेत होईल, चांगली होईल आणि खूप एकत्रितपणे एकत्रित भावनेनं होईल. हा आम्हाला असं वाटतं आजच्या आमच्या बैठकीतला जो काही त्याच्यातलं जे काही निष्पन्न होईल ते हे निष्पन्न होईल.
आता पुन्हा बैठका होणार नाही
काही आवश्यकता नाही लागणार. बोला. हो.
गणेशोत्सव आज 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 आमची जी बैठक झाली,
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
आज आमची जी बैठक झाली त्याच्यामध्ये आम्ही तुम्ही जे आमचे मुद्दे उपस्थित केले फार वरिष्ठापर्यंत पोहोचले आणि त्यातून ज्या आमच्या भूमिका होत्या त्याला सकारात्मक प्रतिसाद मानाच्या मंडळांनी दिलेला आहे. आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही त्यांचे आभार मानतो आणि ही मिरवणूक अत्यंत शांततेने आणि खूप जोमाने यावर्षी पार पडेल अशी आम्ही सर्वांनी एकत्र भूमिका घेतलेली आहे आणि आम्ही तसा खासदारांना शब्द दिलेला आहे.
तुम्ही सांगितलं होतं की गणेशोत्सवाच्या काळात जे सगळे राजकीय मंडळी येतात त्यांनी चारच्या आत यावं. तुम्ही हा मुद्दा मांडलात का खासदारांकडे?
नाही.
मांडलं, सांगितले, त्यांच्या कानावर घातलंय, ते म्हणले आम्ही पुढे त्याच्यावर निर्णय घेऊ. माझं नाव भाऊसाहेब करपे.
काय निर्णय झालेला आहे आणि खरंच आता
या ना.
वाद मिटलाय का खरंच? कारण की 5 मानाच्या गणपती नंतर काही मंडळ जे आहे ती सुद्धा जाणार होते आणि कुठेतरी यामुळे वाद निर्माण झाला होता. आता नेमकं बैठकीमध्ये हा सगळा प्रश्न तो मिटला आहे.
सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगतो की गेली या ठिकाणी असणारे सर्व गणेश मंडळ, या गणेश मंडळांच्या गेली 25, 30, 35 वर्ष काम करणारे आम्ही सर्व कार्यकर्ते काही या विषयामध्ये मिरवणूक जी लांबती आणि लांबणाऱ्या मिरवणुकीला कुठंतरी दिशा मिळाली पाहिजे. मिरवणूक लांबण्यामागची प्रमुख कारणं ही सर्वांना माहिती होती आणि त्या विषयात काही वेगळ्या अडचणी याच्यात निर्माण झाल्या होत्या. त्या अडचणी दूर करून सगळ्यांनी मिळून मानाचे असणारे प्रथम 5 ही व्यवस्थेचा भाग आहे आणि सर्वच गणेश मंडळ ही मानाची आहेत, सन्मानाची आहेत. गणपती बाप्पा हा श्रद्धेचा भाग आहे आणि त्यातल्या व्यवस्थेचा जो विषय होता, जो मिरवणुकीला विलंब होत होता, त्याच्यात काही प्रमुख गोष्टी या सर्वांना बरोबर घेऊन सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. यावेळेस जी विसर्जन मिरवणूक आहे ती 9:30 वाजता चालू करण्याविषयी विनंती आपल्या केंद्रीय मंत्र्यांनी पाचही मानाच्या गणपतींना केली. कसबा गणपती आणि त्याचबरोबर सगळ्या पाचही मानाच्या गणपतींनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यानंतर त्या मिरवणुका बेलबाग चौकातनं 12 वाजता पास होणं हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की ज्याच्यामुळं मिरवणुकीला विलंब होतो, तो विषय सुद्धा मान्य झाला. कुठल्याही पद्धतीमध्ये स्थिर वादन होणार नाही, मिरवणुकीची लांबी वाढणार नाही आणि प्रत्येक मिरवणुकीतली गॅप कमी राहील या पद्धतीचा निर्णय या ठिकाणी झाला. आणि विद्युत बिगर रोषणाईचे गणपती 12 ते 5 मध्ये विद्युत रोषणाईच्या गणपतीला संध्याकाळी 7 वाजता जागा मिळेल अशा पद्धतीचा निर्णय या ठिकाणी झाले. आणि हे सगळे निर्णय करत असताना प्रत्येक जण इथं मंडळाचा प्रमुख पदाधिकारी होता, त्यांनी प्रत्येकाच्या मिरवणुकीची जबाबदारी घेऊन मागच्या मंडळाला लवकरात लवकर जागा करून देणं हा याच्यातला सर्वात महत्त्वाचा निर्णय झाला.
दगडूशेठ किती वाजता मार्गस्थ होईल?
4 वाजता
नेहमीप्रमाणे
हे अक्षय ढोल पथक किती असतात?
एकच.
सगळ्यांना समान वागणूक, पोलीस प्रशासन असेल, पुणे प्रशासन असेल, त्यांनी सगळे मानाचे आणि इतर मंडळ सगळ्यांना समान वागणूक दिली जाणार असा शब्द केंद्रीय मंत्री मुरली अण्णांनी सगळ्यांना दिलेला आहे आणि प्रशासनाला पण त्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
हो श्रीभाऊ या ना.
हो, त्यांना घ्या ना.
काय हो का, काय झालं?
ऐका ना,
आता आम्ही पाठी
माती मानाची आहे उद्या. मानाची आले मानाची. थांब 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 थांब. सगळे बोलणार.
जय.
थोडंसं मध्ये येतं का?
म्हणजे काय बैठकीत चर्चा झाली आहे, काय कुठले कुठले प्रामुख्याने विषय बैठकीत चर्चा?
नाव आणि मंडळ सांगून हे करायला.
हा, बोला बोला. Roll roll.
Hemant Rasne यांच्याबरोबर एक बैठक झाली. सर्व मंडळांची एक विस्तृत चर्चा झाली. काय मार्ग काढायचे हे ठरवण्यात आलेलं आहे. त्यानुसार मिरवणुकीची सुरुवात आपण एक तास अगोदर करतो आहोत आणि ज्या काही मागण्या होत्या सगळ्यांच्या, त्या मागण्या अशा होत्या की प्रामुख्याने जी काही प्रशासनाकडनं वागणूक आहे ही सगळ्यांना सेम देण्यात आली, सारखी करण्यात आली, त्या पद्धतीने केलेली आहे. त्या सगळ्या मागण्यांचा विचार करून, त्याचा विचार विनिमय करून आपण या गोष्टी सगळ्या ठरवलेल्या आहेत. आता मला वाटतं आपण आता 10 दिवसाच्या उत्सवावर जास्ती लक्ष आपण केंद्रित करूया. प्राण प्रतिष्ठापना, नंतर 10 दिवसाचे उत्सव, नंतर प्रबोधनाचे कार्यक्रम, याच्यावर आपण जर जास्ती लक्ष दिलं, कारण विसर्जन ही प्रक्रिया शेवट असते, पहिलं सृजन असतं, आपण सृजनावर लक्ष देऊया. आणि हा जो दैदिप्यमान सक्षम असणारा लोकोत्सव आहे, जो 132 वर्षाची परंपरा सांभाळणारा आहे, हा असाच अबाधित राहावा याच्यासाठी आम्ही सगळे मिळून आपण हा प्रयत्न करू. गणेशोत्सवाचा जो मूळ गाभा आहे, धार्मिकता आणि प्रबोधन, हा मात्र आपण जपायचा सगळे मिळून प्रयत्न करूया आणि चांगल्या पद्धतीने गणेशोत्सव साजरा करूया.
एक तास म्हणजे किती वाजता नेमकी निघणार आहे आणि पथकांची संख्या नेमकी तुमच्या मंडळात किती असणार?
आता याच्यात हे बघा, हे सगळा प्रशासकीय भाग आलेला आहे. त्या भागाचा आता आम्ही हे सगळं ठरवलेलं आहे की एक तास अगोदर म्हणजे 9:30 वाजता मिरवणुकीची सुरुवात होईल. 9:30 वाजता माननीय म्हणजे सगळे जे मान्यवर प्रथेप्रमाणे हार घालतात पालखीतल्या गणपतीला आणि एक 15 मिनिटांनी मिरवणुकीची सुरुवात होणार आहे. त्यानंतर ही जी पथकांची संख्या, पथकामध्ये असणाऱ्या वादकांची संख्या, हे मात्र बसून चर्चा करून हे सगळं ठरवलं जाईल. फक्त एक मात्र हे आहे की मिरवणूक कशी लवकर संपेल, त्याची सांगता कशी लवकर होईल, त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे मिळून प्रयत्न करणार आहोत.
येते पण.